आज आपण बनवणार आहोत आंबट गोड तिखट चवीचं चटकदार लिंबाचं लोणचं. अगदी वर्षभर टिकतं, त्याचबरोबर या पद्धतीचं लोणचं उपासालाही चालतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गोड लिंबाच्या लोणच्यासाठी इथं आपण पिवळ्या सालीची लिंब घेतलेली आहेत. वीस म्हणजेच वजनाने हे पाचशे ग्रॅम इतकी आहेत. अशीच पिवळ्या सालीची रसदार लिंब आपल्याला पाहिजेत लोणच्यासाठी. हिरव्या सालीची जाड किंवा डागाळलेली लिंब आपल्याला घ्यायची नाहीत, कारण की त्यामुळे आपलं लोणचं पटकन खराब होतं. अशा पद्धतीने मी सगळी लिंब चिरून घेतलेली आहेत. साधारणपणे एका लिंबाच्या आपण आठ फोडी केलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चारही करू शकता. जेव्हा मी लिंबाचे दोन भाग केले त्यामध्ये बिया सगळ्या ज्या आहेत त्यातल्या शक्य तेवढ्या आपण इथं काढून घेतलेल्या आहेत. शक्यतो बिया काढून घ्यायच्या जेणेकरून आपलं लोणचं कडवट होणार नाही. जर तुम्ही बिया तशाच ठेवला तर लोणचं कडू होतं. आपण आठ फोडी करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि सगळ्या लिंबाच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथं बघा बिया पण आपण साईडला काढून घेतलेल्या आहेत. सगळी लिंब अशा पद्धतीने चिरून झाल्यानंतर आता ही लिंबा लिंबाच्या फोडी लोणच्यासाठी तयार झालेल्या आहेत आणि बिया साईडला काढलेल्या आहेत. आता एक कुकरच्या भांड्यामध्ये हे लिंब आपण लिंबाचे तुकडे काढून घेऊयात. आणि ह्या कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, आपल्याला हे असेच शिजवायचे आठ शिट्ट्यांमध्ये. आणि त्याच्यावरती आपण झाकण म्हणून दुसरा डबा ठेवलेला आहे, त्यातलं पाणी त्या डब्यामध्ये जाऊ नये यासाठी मी इथं बत्ता ठेवलेला आहे. आता आठ शिट्ट्या काढून लिंबाच्या फोडी आपण कुकरमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत आणि मध्यम आचेवरती याला आठ शिट्ट्या काढून घेऊया. आठ शिट्ट्या आता झालेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर कुकर आपण उघडून घेतला आणि अशा पद्धतीने बत्ता ठेवल्यामुळं कुकरमधलं पाणी त्या भांड्यामध्ये गेलं नाही आणि फक्त हे लिंबाचाच रस आहे सुटलेला, त्यामध्ये कुठलंही एक्स्ट्राचं पाणी नाही. आणि आठ शिट्ट्यांमध्ये अगदी लिंबू मऊसूत शिजलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. व्यवस्थित असं मऊसूत लिंबू झालं आहे आपलं. आता आपण काय करायचं आहे, लोणचं करायसाठी एक जाडबुडाची स्टीलची कढई घ्यायची आहे. शक्यतो स्टीलच्याच कढईचा वापर करा किंवा पातेल्याचा, ॲल्युमिनियमची कढई वापरू नका लोणच्यासाठी, नाहीतर लोणचं पटकन खराब होतं. आता ह्या सगळ्या लिंबाच्या रसाचा आपण वापर करणार नाही आहेत, फक्त लिंबाच्या फोडींभोवती थोडंसं पाणी आपण ह्या कढईमध्ये काढून घेणार आहोत आणि जे उरलेलं जे पाणी आहे ते आपण साईडला काढून ठेवायचे, कारण हे सगळं पाणी जर आपण लोणच्यासाठी वापरलं तर आपलं लोणचं पातळ होतं. मग आता राहिलेलं पाण्याचा वापर तो फेकून न देता आपण भांडी घासायसाठी पितळची तांब्याची वापरू शकतो. आता ह्या लिंबाच्या फोडी अर्धा किलोच्या होत्या, त्यामुळे मी इथं अर्धा किलो साखर घालतीये. आता ही सगळी साखर आपण घालून घेतल्यानंतर चवीनुसार अर्ध इथं सेंधव मीठ आणि अर्ध पांढरं मीठ मी वापरलेलं आहे. तुम्ही इथं दोन्हीपैकी एकाच कुठल्या तरी मिठाचा वापर करू शकता. त्याचबरोबर एक छोटी अर्धी वाटी आपण इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे. साधारणपणे सात ते आठ चमचे ही लाल मिरची पावडर आहे. इथं मी बॅडगी आणि साधं लाल तिखट अशा दोन्ही तिखटांचा वापर केलेला आहे.
आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता तयार मिश्रण आपलं आपण कढईमध्ये गरम करायला ठेवूया. मध्यम आचेवरती आपण हे गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे मिश्रण सतत ढवळत राहायचे. कढई गरम झाल्यावरती लगेचच आपली साखर लोणच्यातली पगळायला सुरुवात झालेली आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर लोणच्याला दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. आपल्याला हा पाक खूप जास्त शिजवायचा नाही. जर तो जास्त शिजला गेला तर त्यातल्या लोणच्याच्या फोडी कडक होतात. थोडंसं एका पळीवरती दाटसर झालेलं मिश्रण थेंबर टाकून घ्यायचं आणि दोन बोटांच्या मध्ये चेक करून घ्यायचं. हलकी एक तार जर तयार झालेली असेल तर आपलं लोणच्याचं मिश्रण परफेक्ट आहे असं समजून आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. एक तार तयार झालेली आहे म्हणजे आपलं लोणचं तयार झालेलं. आपलं आता इन्स्टंट लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. मिश्रण आत्ता पातळ दिसत असेल तरी पण जसं जसं थंड होईल तसं तसं दाटसर व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही एक वर्षापर्यंत त्याला स्टोअर करून खाऊ शकता. या पद्धतीचं लोणचं तुम्ही देखील करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.